मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची शपथ घेऊ घेतो की हा जातीयवादी राणा पाटील आमदार इथं जाणीवपूर्वक थांबला नाही, त्यामुळे त्यांचा धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीला पाठिंबा नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात धनगर समाज यांना मतदान करणार नाही. जो पक्ष यांना तिकीट देईल त्या पक्षावर देखील येणाऱ्या काळात धनगर समाज बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. येळकोट येळकोट. चला चला.